त्यांच्याकडे डेबिट झाले, येतील येतील. ते सर्व्हर डाऊन आहे.
या तिकडून.
खेल मंत्री गिरीश महाजन साहेब.
आपल्या अडचणींची मला कल्पना आहे. आपण जे म्हणाला त्या ठिकाणी गेल्या आठवड्यात या संदर्भामध्ये एक बैठकही झाली मंत्रालयामध्ये. दिवसे साहेब आपणही होता तर त्या दिवशी सेक्रेटरी होते, दिवसाहेब होते आणि काही Chhatrapati Shivaji award, Arjun award, Dronacharya award, काही त्या ठिकाणी लोक आलेले, आपले आलेले खेळाडू आलेले होते आणि त्यांच्या अनेक अडचणी आहेत, त्याची मला कल्पना आहे.
हो.
पण त्या संदर्भामध्ये लवकरच मला वाटतं की आपण 15 दिवसाचा अवधी दिला की 15 दिवसामध्ये आपल्याला निर्णय करायचा आहे. आम्ही लवकरच त्या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय या ठिकाणी करू. आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो. आपण मला माहीत आहे की आपण अनेक वेळा देशाचे नेतृत्व केलेलं आहे, देशामध्येही चांगलं यश आपण या ठिकाणी मिळवलेलं आहे. सगळी पुणे नगरी म्हणजे तशी खेळाडूंचीच नगरी आहे आणि बालेवाडी इथे असल्यामुळे एक चांगला स्कोप, चांगली संधी आपल्याला या माध्यमातून आहे. निश्चित आपल्या इथल्याही काही अडचणी असतील तर दिवसे साहेब या ठिकाणी आहेत, नामदेवराव या ठिकाणी आहेत, त्यांना आपण सांगा. परंतु आपण जो प्रश्न उपस्थित केला आहे तो सगळ्यांसाठीच अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे खेळाडूंसाठी, याची मलाही कल्पना आहे आणि तो लवकरात लवकर आपण निकाली काढू, मार्गी लावू, असं या प्रसंगी मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. पुन्हा आपल्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.